हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Tap. टॅपचा मराठीत अर्थ नळ, तोटी, चापटी, थाप, पिंपाचे भोक बंद करण्यासाठी वापरतात ते बूच, कोणापासून काही काढून घेणे, तोटीच्या सहाय्याने द्रव्य मधून काढून घेणे, उपयोगात आणणे, हळूच चापट मारणे, टप्पल देणे किंवा ओझरता स्पर्श करणे होत आहे. टॅपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Water is running from the tap. दुसरा वाक्य आहे, We should tap natural resources. तिसरा वाक्य आहे, Tap in your password before you log on. चौथा वाक्य आहे, He gave a tap at the microphone before speaking.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.